सोशल मीडियावरच्या नकळत विश्वासावर चक्क नऊ लाख रुपयांचा खेळ झाला. प्रेमाच्या नावाखाली, विश्वासाच्या नावाखाली एक डॉक्टर फसवले गेले आणि त्यामागे होता Honey Trap. हो, Honey Trap एक असं जाळं जिथं तुम्ही कधी अडकतात ते समजतच नाही. चला तर मग आजची ही थरारक आणि शिकवण देणारी गोष्ट सुरू करूया. The case of honey trap. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, Honey Trap म्हणजे प्रेमाच्या किंवा आकर्षणाच्या जाळ्यात अडकवून एखाद्याला लुबाडण्याचा प्रकार. याची सुरुवात अगदी कोल्ड वॉरच्या काळात झाली होती. त्या काळात रशिया आणि अमेरिका यांच्यात चालणाऱ्या गुप्त लढाईत Honey Trap मोठ्या प्रमाणात वापरलं जायचं. एखाद्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं आणि मग त्यांच्याकडून गुप्त माहिती काढायची. आणि आजच्या काळात टेक्नॉलॉजीच्या जमान्यात social media, फेसबुक, इंस्टाग्राम इथेच हे जाळं पसरलं आहे आणि कोणीतरी नकळत या जाळ्यात अडकतोय. बघत बघत लाखो रुपयांचं नुकसान होतंय. दिल्लीमध्ये असंच काहीतरी घडलं. एका अत्यंत आदरणीय डॉक्टर साहेबांशी सोशल मीडियावर काही अनोळखी लोकांचा संपर्क झाला. ते लोक स्वतःला दिल्ली पोलीसमध्ये मोठ्या पदावर असल्याचं भासवत होते. त्यांचं बोलणं, त्यांची प्रोफाईल आणि त्यांचे फोटोज सगळं इतकं विश्वासार्ह वाटत होतं की डॉक्टर साहेब त्यांच्या बोलण्याला बळी पडले. थोड्या दिवसातच त्या लोकांनी डॉक्टरांना सांगितलं, आम्ही तुम्हाला सुरक्षा देतोय, आमचं काम आहे ते, आमचं काम आहे तुमचं रक्षण करणं, पण त्यासाठी काही फी लागेल. आणि मग विश्वासाने भरलेले डॉक्टर त्यांनी जवळपास नऊ लाख रुपये त्यांना दिले. हो मित्रांनो, नऊ लाख रुपये. पण काही दिवसातच डॉक्टर साहेबांच्या लक्षात आलं काहीतरी गडबड आहे आणि त्यांनी थेट पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी तपास सुरू केला. एक एक धागे पकडत गेले. ते पोचले तीन व्यक्तींपर्यंत. तिलक नगरचा नीरज, करालचा आशिष आणि हरियाणाचा दीपक उर्फ साजन. मित्रांनो, पोलिसांनी या तिघांना पकडल्यावर धक्कादायक बाब उघड आली. त्यांच्याकडे आढळली एक हेड कॉन्स्टेबलची पूर्ण गणवेश, दिल्ली पोलिसांचे बनावट ओळखपत्र आणि एक कार आणि तीन मोबाईल्स. आणखी धक्कादायक म्हणजे नीरज आणि दीपक या दोघांवर याआधीही बिंदुपूर पोलीस ठाण्यात प्रेमजाळात फसवून पैसे वसूल करण्याचे गुन्हे नोंदवले गेले होते. म्हणजे या लोकांचं हे पहिलं कारस्थान नव्हतं, ते आधीपासूनच लोकांना गंड घालत होते. इथे थांबा, थोडा विचार करा. डॉक्टरसारख्या सुशिक्षित व्यक्तींनाही जर सोशल मीडियावर विश्वास ठेवून फसवलं जाऊ शकतं, तर आपण आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तर खूप सजग राहावं लागेल. आपणही किती वेळा अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करतो आणि ओळख नसताना मेसेजला रिप्लाय करतो. मित्रांनो, काळजी घ्या. सोशल मीडियावर तर जास्त सावध राहा. हनी ट्रॅप ही संकल्पना फार जुनी आहे. जगाच्या इतिहासातही प्रेमाचं किंवा आकर्षणाचं जाळ पसरवून राजकारण, गुप्त माहिती किंवा पैसा मिळवण्यासाठी लोक याचा वापर करत होते. आणि आता तर इंटरनेटच्या आगमनानंतर हा प्रकार इतका सामान्य झाला आहे की कुठल्याही वयाच्या, कुठल्याही क्षेत्राच्या व्यक्तींना टार्गेट केलं जातं. म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवा पण विचार करून, मनापासून जोडा पण डोळे उघडे ठेवा. आज आपण एक गोष्ट शिकलो आहे, ही फक्त बाहेरच्या दुनियेत नाही तर ऑनलाईन दुनियेतही सावधगिरी बाळगायला हवी. डॉक्टरांनी योग्य वेळी पोलिसांकडे धाव घेतली म्हणून मोठा अनर्थ टळला. पण आपणही अशा फसवणुकीपासून स्वतःला आणि आपल्या जवळच्या लोकांना वाचवलं पाहिजे.
असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.
चला मग, अशीच खरी माहिती, अशीच शिकवण घेणारी कहाणी घेऊन मी पुन्हा येईन. तोवर सुरक्षित राहा, सावध राहा आणि omkar कानून कट्टावर नवनवीन व्हिडिओज बघत राहा. जर अजूनही तुम्हाला अशीच क्राईम स्टोरीज आणि कायद्याच्या गोष्टी ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.